एक फॅमिलीच जणू. घरची आठवण येत नाही, काय नाही. सगळे खेळी मेळीनी घरून कोणाच्या लाडू, कोणाच्या चकल्या असे आम्ही देवाणघेवाण करतो. खूप मजा येते. म्हणजे पेशंट आहोत असं वाटत पण नाही.
तुम्ही पेशंट वाटतच नाही.
मस्त आहे त्या.
नाही हो, मी मेंटल.
आवडीचं जेवण घरनं मिळतं, फिश, नॉनव्हेज.
हो, नॉनव्हेज.
आपण नवीन काळामध्ये सुना बघत नाही ना, आई आजीला नणंद आहे तिची, म्हणजे सख्खी बहीण आहे सगळ्यात मोठी, कोणी बघणार नाही तिला, म्हणून मी सांभाळते. आई कालच आल्या ते अनगावला एक वृद्धाश्रम आहे ना तिथे, पण तिथे हिंडत्या फिरत्या लोकांना घेतात, मुवेबल अशा लोकांना
स्वच्छता एकदम छान ठेवली आहे.
जमत नाही. त्यांना काल इकडे आणलेलं आहे.
नाही नाही, चालेल ना. समाधानकारक असं वातावरण असेल ना तर काही वाटत नाही. बसता येईल?
हा,
यांच्या
कसं वाटतंय? बरं वाटतं ना तुम्हाला? खुश आहात ना?
या तुमचं नाव सांगा.
लक्ष्मी नारायण कदम.
कल्याणवरून.
कधीपासून आहात इकडे?
कल्याण, एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
हार्ट अटॅक आला होता मला.
हात फ्रॅक्चर होता, म्हणजे त्या पूर्वीच्या आश्रमात त्या पडल्या आणि फ्रॅक्चर होऊन, मग इथे येऊन सगळं होऊन एक्सरसाइज करून आता एकदम फाईन.
ॲक्च्युली
आणि हा सगळा परिवार माझा आहे.
ओके.
मला बाकीच्यांची गरजच नाही पडत.
गणपती आणि प्रत्येकाचा बर्थडे वगैरे सेलिब्रेशन होतं.
सगळं सेलिब्रेशन नेहमीच होतं.
एवढं काय दिवाळी तुम्हाला चिराट होते फोडतात ना, ते सुद्धा सरांनी आम्हाला आणून दिले.
अरे.
ते सुद्धा इंडियाला ट्रॅव्हल करू शकत नाही.
नाही नाही, वॉच.
आणि हे सिंगल आहे, ते इथे बॅचलर आहे.
या, तुम्ही.
केस आहे. आताच त्यांना एक सेकंड अरेस्ट येऊन गेला, cardiac arrest, left ventricle failure.
त्यांना चेक करताना घ्या चेक. आणि तुम्ही पण जरा पुढे या ना सर.
त्या पण आहेत ना.
आता हा व्हिडिओ नको, चेक करता.
कुलकर्णी आजी आहेत ना त्यांना.
तुम्ही पण या ना इथे.
होय होय.
हां.
पाय लांब ठेवा.
तू माहिती दे. सांग त्यांना.
त्यांची झाली की सांगते. यांना आता सिव्हिल अटॅक आलेला सेकंड, तर थोडे दिवस ICU मध्ये ठेवलं, काम करत नाही आणि खूप
ते लेफ्ट वेंट्रिकल फेल्युअर आहे.
यांचा मुलगा इस्रायलला असतो.
नाही नाही, फर्स्ट फॅमिली नाही त्यांची, त्यांची बहीण आहे.
बहीण आहे.
तिथे समीरच्या बाजूच्या बेडवरती नाही असं नाही.
ह्या प्रतिभा सावंत म्हणून आहे. आजी तुमचं नाव सांगा. तुमचं नाव सांगा.
सिंधू राजाराम.
सगळ्या आज्यांचा वॉर्ड.
आणि आहे.
मालवणी मालवणी खुश आहेत त्या.
मी आले त्यांचंच आहे सगळं.
हे घर त्यांचं आहे आजीचं.
भेटायला सगळीजण आलेली आहेत. विशेष.
सगळे आहेत, मला आवडतं ना तरी.
तुमच्याशी बोलायचंय.
हा, बोला. बरं, फोटो व्हिडिओ दोन्ही.
फोटो मग बोलतील, पण तुम्ही असे एकमेकांशी बोला कसं कशा जायचे काय काय.
आज जेवण झालं का वगैरे, किती वाजता झालं काय वगैरे?
गोळ्या घेतल्या ना? खाल्ली ना? पण तुम्ही जेवला? जेवण केलं? काय खाल्लं? खाल्ली ना?
हो, thank you.
Okay.
एक फॅमिलीच जणू. घरची आठवण येत नाही, काय नाही. सगळे खेळी मेळीनी घरून कोणाच्या लाडू, कोणाच्या चकल्या असे आम्ही देवाणघेवाण करतो. खूप मजा येते इथे. म्हणजे पेशंट आहोत असं वाटत पण नाही.
मस्त आहे त्या.
Fish, non veg.
हो, नॉनव्हेज.
मी वृद्धाश्रममध्ये माझी सगळी फॅमिली ही झाली म्हणून त्याच्यानंतर मी इथे वृद्धाश्रममध्ये आले आणि मलाही थोडंसं बरंही नव्हतं, त्यानेही मी इथे आली होती. बाकी सगळं इथे बरं आहे.
इथे सण सण वगैरे, गणपती वगैरे कसं चालू असतं?
हां?
गणपती वगैरे.
गणपती वगैरे.
नवीन.
पण राजू धुरी म्हणून त्यांच्याकडनं आपल्याकडे जेवणाचं कॅटरिंग आहे.
जेवण
ब्रेकफास्ट आणि इव्हनिंग स्नॅक्स, चहा, कॉफी सगळं इथेच तयार होतं.
पण ते जेवण पण अप्रतिम असं आठवड्यातून जस्ट लाईक फंक्शन सारखं.
सुंदर, सुंदर
फिजिओथेरपीला.
फिजिओथेरपीने खूप फरक पडला. एक्सपर्ट आहे एकदम.
बिझनेस प्लेसमेंटचा त्यांनी आता 2 महिन्यापूर्वी सुरू केला आणि आता व्यवस्थित त्यांचं सुरू.
चालू आहे.
जवळ 7 महिने झाले ना, 7 महिने झाले, 10 महिने झाले.
वर्ष होईल म्हणजे.
अच्छा.
पूर्ण बेडरिडन होते आले तेव्हा.
आनंदी
हा लेडीज वॉर्ड आहे आमचा, सगळ्या आज्यांचा वॉर्ड. आजी वॉर्ड.
मान देऊनच जातात.
हा, आणि आहे.
मालवणी मालवणी पुरुष आहेत त्या.
मी आले की त्यांना
वेंगुर्ल्यावरून आल्या, सचिन तेंडुलकरच्या गावावरून.
अरे वा.
आणि मला घर त्यांचं आहे या आजींचं.
त्यांना ते सांगितलं, पाहुणे आले म्हणून त्याच्यावरून बदला आले सगळे, म्हणून ते आले तसे.
या आजी सगळे आले, सगळे आहेत.
आलेली आहे विशेष.
मला आवडतात म्हातारी माणसं, त्यांची मी सेवा करते सगळ्यांची. कोणी
तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहे.
ऑक्सिजन शिवाय पेशंट आपण ठेवू शकतो.
ॲक्च्युली त्यांना कनेक्ट करून
मला जमतील तेवढ्या मी एवढ्या वर्षात सोयी केल्या. सक्शन मशीन आहे, ऑक्सिजन आहे, बऱ्याच गोष्टी आपण.
तू माहिती दे सांग त्यांना.
म्हणजे झालं की सांगते. यांना आता सिव्हिल अटॅक आलेला सेकंड, तर थोडे दिवस ICU मध्ये ठेवलं होतं रेणुका हॉस्पिटलला. 8 दिवसांनी त्यांना घेऊन आले परत, पण इथे त्यांना हा 2-2 तास
आहेत ते इथे
या, तुम्ही
सेकंड अरेस्ट येऊन गेला, cardiac arrest, left ventricle failure.
त्यांना चेक करताना घ्या. चेक.
गणपती बसवतो. कॉलेजचा एक पूर्ण ग्रुप आहे, ते येतं, तो सगळं बसवतात. त्यानंतर आपल्याकडे भजनं होतात in between.
Shravan महिन्यात भजनं.
त्यानंतर एक म्युझिक बँड आहे यंग मुलांचा, ते येऊन इथे सगळे रॉक.
मुलाला सांगितलं की आता घरी येतच नाही. आणि हा सगळा परिवार माझा आहे,
ठीक.
मला बाकीच्यांची गरजच नाही पडत.
गणपती, दिवाळी,
हो, प्रत्येक सणाला सण खायला मिळतो.
बर्थडे, मकर संक्रांत वगैरे.
सणाला सण सगळा खायला मिळतो.
आणि प्रत्येकाचा बर्थडे वगैरे सेलिब्रेशन होतं.
मुलगा माझा मुलगा सुजोग ट्रीटमेंट करतो.
अच्छा.
परदेशात ट्रीटमेंट आहे.
या तुमचं नाव सांगा मला.
लक्ष्मी नारायण कदम.
कल्याणवरून.
कधीपासून आहात?
कल्याण, एक वर्ष झालं.
एक वर्ष
जास्त झालं. हार्ट अटॅक आला होता मला.
तर खूप छान आहे ते आल्या त्या वेळेला कंडिशन खूपच खराब होती.
आता एकदम
एकदम मच बेटर तेव्हापेक्षा.
या आजी पण आल्या तेव्हा यांचा पूर्ण हात फ्रॅक्चर होता.
मी शंकर जाधव.
आई आजीला ही नणंद आहे तिची, म्हणजे सख्खी बहीण आहे सगळ्यात मोठी, कोणी बघणार नाही तिला, म्हणून मी सांभाळते आईला. यांना सगळ्यांचा वसाच घेतला होता मी. आश्रम आहे ना तिथे, तिथे हिंडत्या फिरत्या लोकांना घेतात, मुवेबल अशा लोकांना तिथे जमत नाही, कारण मेडिकल ट्रीटमेंट पण असते.
स्वच्छता छान ठेवली आहे.
त्या दृष्टीने त्यांना काल इकडे आणलेलं आहे. नाही.
माझं नाव आहे मोहिनी जोशी. आज गेली 37 वर्ष मी ही सेवा वृद्धांची करते आणि हे बेडरिडन पेशंटसाठी आहे, कॉमन पेशंट नाही आहेत. खाण्यापिण्यापासून सगळं त्यांची सोय, ट्रीटमेंट, मेडिसिन, डॉक्टर, इन्व्हेस्टिगेशन हे सगळं केलं जातं इकडे. त्यामुळे ते खूप हॅप्पी आहेत. अजून काय बोलायचं काय?
हे पहिलं वृद्धाश्रम आहे.
हां.
त्यावेळेला ही वृद्धाश्रम चालू करण्याची संकल्पना कशी आली आणि त्याच्यानंतर जी ही सेवा आहे ती कशी काय तुम्ही कंटिन्यू ठेवलीत?
86ला तेव्हा आधी मी बॉम्बेला जसलोक ब्रीच कँडी ठिकाणी माझं रजिस्ट्रेशन्स होतं आणि तिथे मी जॉब करत होते OTला, AKDला. त्यानंतर घरी आल्यानंतर कोणीतरी बोलवायला आलं मला आणि आमच्या आजींना बघायला आलं. एका ठिकाणी मी गेले तर तिथे त्या आजीला बादल्यावर ठेवलेलं होतं आणि कॅथेटर घातलेला, त्याच्यातून मॅगेट पडले होते आणि ते सगळे बघितले. तेव्हा असं मला मनात आलं की आपण अशा लोकांसाठी हे गावातच करावं, हे सगळं सोडावं. या दृष्टिकोनातून मी हे सुरू केलं.